जय महाराष्ट्र, मी जयरामपुरी. आपण पाहताय अधिवेशन, हिवाळी अधिवेशनावर हा आमचा विशेष कार्यक्रम विधिमंडळ विशेष. थेट नागपुराहून आपण हा कार्यक्रम पाहतोय. या वर्षीचं विरोधकांचा गोंधळ आणि आंदोलनाची अनेक आयुध यामुळं सुरुवातीपासूनच अगदी पहिल्याच दिवसापासून गरमागरम होणारं हिवाळी अधिवेशन यावर्षी मात्र हुडहुडी भरल्याचं चित्र होतं, गारठल्याचं चित्र होतं. विरोधकांची नावापुरती आक्रमकता आणि सरकारचं वेळ काढू धोरण यामुळं या अधिवेशनाच्या हे संपूर्ण चित्र या अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात तरी दिसून आलं. आणि याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत आजच्या बातमीपत्रामध्ये. आपल्यासोबत अतुल लोंढे असतील, प्रवक्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे, आणि त्याचबरोबर चंद्रकांत वानखेडे असतील, ज्येष्ठ पत्रकार. पण त्याआधी या संदर्भातला एक रिपोर्ट पाहूयात.
नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू होण्यापूर्वी चर्चेत आलं होतं ते मंत्र्यांच्या निवासस्थानांवर केलेल्या कोट्यवधींच्या खर्चानं. नागपूर अधिवेशनात विदर्भातले प्रश्न मांडून तिथल्या जनतेला न्याय मिळावा यासाठी विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहात चर्चा होऊन विदर्भाला मदत होण्याची अपेक्षा असते. मात्र पहिल्या आठवड्यात तरी हे कुठेही दिसलं नाही. त्याबरोबर राज्यातल्या प्रमुख शहरांमधल्या अनधिकृत आणि धोकादायक इमारतींच्या प्रश्नांवर केवळ चर्चेचं गुऱ्हाळ सुरू राहिलं, त्यातून कोणताही तोडगा निघाला नाही. दाभोलकरांच्या हत्येनंतर वाढलेल्या दबावामुळे जादूटोणा विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आलं. मात्र या विधेयकाचा विधान परिषदेतला प्रवास अजूनही बाकी आहे. तर विदर्भ आणि कोकणातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत केल्यानं हा विषयही काहीसा चर्चेत आला. परंतु या अधिवेशनात सरकारनं काही महत्त्वपूर्ण घोषणाही केल्यात. विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी सुमारे तीन हजार तीनशे कोटींची मदतीची घोषणा सरकारनं केली आहे. ओबीसी विद्यार्थ्यांना दिली जाणारी शिष्यवृत्ती रद्द करण्याची कमिटी बरखास्त करण्यात आली आहे. औषध विक्रेत्यांवरील कारवाईमध्ये शिथिलता न करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विरोधकही आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. विरोधकांनी केलेल्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. विदर्भातील शेतकऱ्यांना सहा हजार कोटींची मदत द्या. पोलिसांच्या एकूणच व्यवस्था सुधारणा करा. औषध विक्रेत्यांवरील कारवाई बंद करा. ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्या. वेगळ्या विदर्भ राज्याला मान्यता द्या आणि मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवडमधील अनधिकृत बांधकामं नियमित करा. या मागण्यांसाठी विरोधक अधिवेशनात आक्रमक असणार आहेत. आदर्श चौकशी आयोगाच्या अहवाल मांडण्यावरून विरोधक सरकारची कोंडी करण्यात सज्ज आहेत. हवेत गारठा असला तरी विरोधक या मुद्द्यांवरून नागपूर अधिवेशन तापवणार असंच दिसतंय. जयरामपुरी, जय महाराष्ट्र, नागपूर.
सध्या नागपूरच्या वातावरणामध्ये गारठा आहे आणि त्याचप्रमाणे हे अधिवेशन गारठलंय का, अधिवेशन कधी तापणार या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत अतुल लोंढे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते, आणि त्याचबरोबर चंद्रकांत वानखेडे आहेत, ज्येष्ठ पत्रकार. सुरुवातीला मी चंद्रकांत वानखेडेकडे कडे जाईन. चंद्रकांतजी, अनेक आतापर्यंतची हिवाळी हिवाळी अधिवेशनं आपण पाहिलीत, थोडासा अनुभव सांगाल सुरुवातीला पार्श्वभूमी. सुरुवातीची जी हिवाळी अधिवेशनं होती, सरकारला कुठेतरी भीती असायची किंवा विरोधक आक्रमक असायचे, तसं चित्र या वर्षीच्या हिवाळी अधिवेशनात दिसत नाहीये.
गेल्या अनेक वर्षापासून हे चित्र दिसत नाहीये. म्हणजे हिवाळी अधिवेशन नागपूर कराराच्या अंतर्गत ठरलेलं आहे आणि साधारणतः हे अधिवेशन महिनाभराचं असावं असं त्याच्यामध्ये करारामध्ये नमूद आहे. पण दुर्दैवाने या सगळ्या अधिवेशनाचा कालावधी कमी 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 हो होत गेलेला आहे आणि तो आता तर त्याचं गांभीर्यच संपलेलं आहे. म्हणजे अनेक वेळा टिंगलटवाळीचा विषय म्हणून पिकनिक अधिवेशन म्हणतात, हुरडा पार्टी अधिवेशन म्हणतात, आता हुरडा राहिला नाही म्हणून ताडोबाच्या जंगल पर्यटनाचं अधिवेशन असं हे म्हणतात. आणि हे काही खोटं नाही आहे, लोक असं म्हणतात, त्याचा अर्थच असा की तसं होत असलं पाहिजे. म्हणजे आता साधं उदाहरण द्यायचं झालं तर मला तर आता नऊ डिसेंबरला अधिवेशन सुरू झालं, पहिल्या अधिवेशन म्हणजे दिवशी श्रद्धांजली वगैरे देऊन दिवस आटोपतो. त्याच्यानंतर एक दोन दिवसाआडच थोर पुरुषांचे बारा डिसेंबरला वाढदिवस येतात, त्यामुळे त्या वाढदिवसाला जाण्यासाठीची लगबग सुरू होऊन जाते. म्हणजे अधिवेशनात चित्त यांचं नसतं त्या, आणि त्याच्यानंतर शनिवार रविवार येतो आणि हे अधिवेशन संपून जातं. दुसरं असं की अधिवेशनामध्ये कामकाज किती होतं याच्यापेक्षाही विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षांची आता मिलीजुली कुस्ती, ज्याला नुरा कुस्ती म्हणतात, अशी काहीतरी अधिवेशनात होते असं लोकांना कळायला लागलेलं आहे. ऐन महत्वाच्या विषयाच्या अनुषंगाने गेल्या दोन वर्षापासून अनुभव असा आहे की विरोधी पक्ष नेता गायब राहतो. म्हणजे महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा आहे आणि तो असू नये असं काही ठरलेलं असतं की का, आणि ते गायब असतात. आता असे असंख्य उदाहरणं देता येतील की असं वाटतं की हे सगळे एकमेकांचे जातभाई आहे, विरोधी पक्ष संपलेला आहे, सत्ताधाऱ्यांनी त्याला गुंडाळलेलं आहे आणि आता विरोधी पक्षाचा रोल करणारा कोणी राहिलं नाही. आणि मग आता माहीत आहे की जय कोणाचा होणार आहे, पराजय कोणाचा होणार आहे. म्हणजे अधिवेशन ही सुद्धा विरोधकांचं आणि सत्ताधाऱ्यांचं फिक्सिंग आहे असं मला वाटतं.
नक्कीच या संदर्भात अतुल लोंढे तुमच्याकडे येतोय. वानखेडे सर म्हटल्याप्रमाणे की हे अधिवेशन काय सरकारचं फिक्सिंग आहे का, चालढकल करतंय सरकार, पूर्वीसारखी अधिवेशनं होत नाहीयेत?
नाही, आपण एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की अधिवेशनाच्या सुरुवातीलाच एक मीटिंग होत असते आणि त्याच्यामध्ये अधिवेशनाचं सगळं कामकाज ठरत असतं आणि त्यानुसार कामकाज होत असतं.
आता विशेषतः विरोधकांचं म्हणा, आता चंद्रकांत वानखेडेंबद्दल असं बोलणार नाही मी, पण विरोधकांचं म्हणा किंवा बाकी लोकांची जी जी विचारसरणी आहे ती एका दिशेनं ढकलली जाते. म्हणजे एखादा विषय सेन्सेशनलाइज करता आला तरच मग अधिवेशन झालं, किंवा मग एखाद्या गरिबाचे जर गरिबाच्या संदर्भातले किंवा सामान्य माणसाच्या संदर्भातले विधेयकं पास झाले तर त्याच्याकडे बऱ्याच वेळा, मी असं म्हणणार नाही, माझं हे काय आरोप किंवा ॲलिगेशन नाही आहे, पण बऱ्याच वेळा असं होतं की ते महत्त्वाचे बिलं पास होतात आणि त्याची चर्चा देखील बाहेर होत नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला दोन बिल सांगू इच्छितो जे मागच्या दोन दिवसामध्ये एक पुटअप करण्यात आलं आणि एका याच्यावर चर्चा होऊन तसा निर्णय घेण्यात आला. एक बायोमेट्रिक कार्डच्या संदर्भामध्ये, पी डी एस स्कीमच्या संदर्भामध्ये झालं आणि एक त्या संदर्भातलीच घोषणा झाली की डिसेंबरच्या शेवटल्या आठवड्यापासून फूड सिक्युरिटी बिल जी आहे त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. त्यासाठी झालेली एवढी मोठी तरतूद आठशे कोटीची. त्याच्यानंतर बायोमेट्रिकद्वारे जे बोगस कार्ड असतील त्या बोगस कार्डमधल्या लोकांना बाहेर करण्यासंदर्भातली तरतूद झाली असेल, याची कोणी चर्चा करत नाही. आपल्याला अजून एक दुसरं उदाहरण मी देऊ इच्छितो की लँड कन्सॉलिडेशन बिल एक आमदार नवाब मलिक जे आमचे मुख्य प्रवक्ते आहेत पक्षाचे, त्यांनी एक ते प्रायव्हेट बिल ठेवलं आहे. तर त्या प्रायव्हेट बिल इतकं क्रांतिकारी आहे की जवळजवळ सहा लाख डिस्प्यूट जे आहे लँड डिस्प्यूट, हे जवळजवळ वर्षभरात सगळे कोर्टमधून समजून संपून जातील. त्याच्यामध्ये लँड टायटलचा जो प्रश्न आहे तो संपून जाईल, त्या त्या अनुषंगानं सगळे भांडणं संपतील आणि लँड ॲक्विजिशनच्या माध्यमातून जो मोठा विरोध होतो आणि जे शेतकऱ्यांना सोसावं लागतं ते सुद्धा दूर होणार आहे. अशा ज्या चांगल्या विधायक कामं होतात, असे जे विधायक बिलं पास होतात त्या संदर्भामध्ये कोणीही चर्चा करत नाही. दुसरं मला अजून एक इथे नमूद करावं असं वाटतं की महाराष्ट्र हे अतिशय प्रोग्रेसिव्ह स्टेट आहे. आता जे काही प्लॅनिंग कमिशनचे, मेरिल लिंचचे किंवा जे प्रायव्हेट संस्था आहेत त्यांचे सुद्धा जे आकडे आलेले आहेत त्या आकड्याप्रमाणे आजही पर कॅपिटा इन्कममध्ये महाराष्ट्र पुढं आहे. त्याचं जर बायफर्केशन करतो म्हटलं किंवा आता बालकी खाल काढतोच म्हटलं तर मग गडचिरोलीमध्ये इतकंच आहे आणि मुंबईत इतकं आहे, तसं करता येईल, पण असं विकासाच्या संदर्भामध्ये बोलता येत नाही. आजही एफ डी I येण्यामध्ये, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येण्यामध्ये महाराष्ट्र आजही नंबर वनवर आहे. आजही एज्युकेशनच्या बाबतीमध्ये आपण विचार केला तर सर्वात जास्त टेक्निकल सायंटिफिक एज्युकेशन महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं एकदमच तुटून पडणं आणि जे अधिवेशन महत्त्वाचं असतं त्याच्या बाबतीमध्ये एवढं नकारात्मक भूमिका घेणं हे काही योग्य नाही.
हे सगळं सरकारचं सगळं मान्य आहे, परंतु ज्या पद्धतीने चर्चा आहेत की हे अधिवेशन फक्त हुरडा पार्ट्यांसाठी रंगतं किंवा विरोधकांना गुंडाळण्यात येतं, सरकारने विरोधकांना पूर्णपणे गुंडाळलं, विरोधी पक्षनेते सभागृहात कधी कधी उपस्थित नसतात, जो वानखेडेंनी आरोप केला, त्या संदर्भात काय बोलाल?
आता विरोधी पक्षाच्या वतीनं बोलणं हे काही माझं काम नाही आहे, पण माझं असं म्हणणं आहे की आता विरोधकांकडं
नाही, पण तुमचे मंत्री पण, कारण हे अधिवेशन जे सुरुवातीला गाजलं ते म्हणजे सोळा कोटींचा जो खर्च झाला मंत्र्यांच्या निवासस्थानापासून, तिथपासून जे गाजलं ते आतापर्यंत गाजतंय आणि कुठलीही कामं किंवा विधेयकं त्या पद्धतीनं पास होत नाहीयेत.
मला फार आश्चर्य वाटतं, आपण एका डेमोक्रॅटिक पॅटर्नमध्ये काम करतोय, लोकशाहीमध्ये काम करतो आहे आणि अधिवेशनाचा खर्च मिनिटाला इतका होतो, तासाला इतका होतो. अरे मी म्हणतो सोळा सोळा कोटी काय सोळाशे कोटी खर्च झाले तरी चालेल, पण या अधिवेशनामधून सामान्य माणसाचे प्रश्न तडीस लागतात. हे अधिवेशन म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष या यांच्या माध्यमातून घेतलं जातं. माणसा सामान्य माणसाचे प्रश्नही तर तडीस लावले जातात. त्यामुळे अशा पद्धतीने चर्चा करणं हे मला मान्य नाही आहे. दुसरा प्रश्न राहता राहिला की विरोधक हे अधिवेशन थंड आहे का?
हे अधिवेशन थंड आहे असं म्हणता येणार नाही, उलट ही आम्हाला पावती आहे की आम्ही जे काम करतो आहे त्यामुळे विरोधी पक्षांकडे असला कुठला मुद्दाच राहिला नाही की जे जे सेन्सेशनलाइज करू शकतील.
नाही, नक्कीच आपण या संदर्भात पुन्हा चंद्रकांत वानखेडे तुमच्याकडे होतोय. खरंच विरोधक तेवढे थंड झाले जे सुरुवातीला आक्रमक होते किंवा खास नागपुरामध्ये अधिवेशन भरवण्याचा जो उद्देश असतो तो विदर्भातील जनतेसाठी, विदर्भाच्या प्रश्नांसाठी, तो कुठं तडीस लागताना दिसत नाहीये. सरकारनं तात्पुरती घोषणा केली अतिवृष्टीग्रस्तांसाठी, परंतु ती पुरेशी नाहीये.
म्हणजे अतुलचं प्रवक्ता म्हणून भाषण छानच झालं आहे, त्याविषयी काही वाद नाही, कारण प्रवक्त्याची हीच भूमिका असते. मूळ मुद्दा या सगळ्या याच्यामध्ये असा आहे की गेल्या काही वर्षामध्ये असं दिसतंय की सनसनाटी केली तर अधिवेशनाला प्रसिद्धी मिळते. महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या लोकांना सभागृहामध्ये विधानसभेच्या पाठवलं जातं ते लोक सभागृहात कमी आणि पायऱ्यांवर विधानसभेच्या अधिक असतात. म्हणजे मोर्चे काढणं हे यांचं काम नाही, म्हणजे हे जनतेचं काम आहे. पण तिथे फलकं घेऊन असतात, विधानसभेच्या पायऱ्यावर काहीतरी मागण्या करतात. ज्या मागण्या त्यांनी सभागृहाच्या आतमध्ये करायला पाहिजे त्या मागण्या होताना दिसत नाही. दुसरा मला एक असा मुद्दा वाटतो की अधिवेशनांमध्ये इतर आमदारांचाही जीव गुदमरतो आहे की काय, कारण त्यांनाही तिथे आवाज नाही की काय. कारण आताच काल परवा एक आमदारांची अनेक अशी तक्रार होती की विरोधी पक्षांचे नेते असो, सत्ताधारी पक्षांचे नेते असो, यांना जो काय वेळ मिळतो पण सर्वसामान्य आमदारांना वेळ मिळत नाही ही त्यांची तक्रार असते. त्यामुळे ना बाहेर येऊन हा गोंधळ घालणं असंही काम होतं. म्हणजे एक मुद्दा मी तुम्हाला सांगू शकतो की कसं चाललेलं आहे की मला आठवतं की एका वर्षी भाजपचा विधानसभेवर मोर्चा आला आणि तो लाखाच्या संख्येने आला होता, पण त्याच वर्षी गुलाबराव गावंडेंनी सभागृहामध्ये एक लिटर रॉकेल अंगावर घेतलं आणि लाखाचा मोर्चावर पाणी फिरलं आणि गुलाबराव गा गावंडेचं एक लिटर रॉकेल हे मुख्य झालं. माझे मित्र असल्यामुळे गुलाबराव गावंडेंना मी म्हटलं की असे हे करण्यापेक्षा लोकांमध्ये जा, काही त्यांना समजावून सांगा. त्यांनी दु दुसऱ्या वर्षी अकोल्यापासून तर नागपूरपर्यंत सायकल मोर्चा आणला, सात आठ हजार सायकल स्वार आले आणि त्याच वर्षी बच्चू कडू टाकीवर चढले आणि मग सगळं अधिवेशन टाकीवर गेलं आणि इथे यांनी कष्ट केले. असा जो काही आता सनसनाटी एक हे चाललेला आहे त्याचाही अधिवेशनावर परिणाम होतो. म्हणजे अधिवेशनामध्ये आता एका आमदारांनी विदर्भाचे फलक कुठल्या तरी इमारतीवर जाऊन टांगले, झालं अधिवेशन गाजलं. सभागृहामध्ये कमी आणि बाहेर आता अधिवेशन जास्त गाजतंय असं मला वाटतं.
सभागृहामध्ये कमी आणि बाहेर जास्त अधिवेशन गाजतं, या संदर्भात आणखी चर्चा करणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊयात, ब्रेक नंतर चर्चा करूयात का होतंय असं, का हिवाळी अधिवेशन गारटतंय आणि या संदर्भात विदर्भातील जनतेच्या प्रश्नांसाठी किंवा त्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या संपूर्ण न्यायासाठी हे अधिवेशन भरवलं जातं नागपुरामध्ये खास. याचा कालावधी एक महिन्यांचा असावा ही मागणी जोर धरतीये, परंतु तो दोन आठवड्यांचा का करण्यात आला यावेळी, या संपूर्ण विषयावर पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर.